Hi, good morning friends. I hope की तुम्हा सर्वांना आपल्या अश्वमेध करिअर अकॅडमीतर्फे प्रोव्हाइड करण्यात आलेली जी संधी होती त्या संधीतला तिसरा पेपर खूप छान गेलेला आहे. तसं बघायला गेलं मित्रांनो तर अश्वमेध करिअर अकॅडमीने आपणासाठी जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे, मग तुम्ही सिनियर असाल किंवा ज्युनियर असाल, परंतु जर तुम्ही स्पर्धा परीक्षा ॲस्पायरंट आहे तर तुम्ही याचा फायदा नक्कीच उचलला असेल. आणि हा आपला थर्ड पेपर होता. या थर्ड पेपरच्या अनालिसिससाठी आपण सर्व इथे जमलेले आहोत मित्रांनो. एक गोष्ट इथे लक्षात ठेवा मित्रांनो, आपल्याला ही जी अपॉर्च्युनिटी प्रदान करण्यात आलेली आहे ही मनीष सरांच्या कल्पक नेतृत्वातून आपल्यापर्यंत आलेली आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो नेहमी, आणि अश्वमेध करिअर अकॅडमीला नेहमी भरभरून सपोर्ट करा मित्रांनो. आपण आपल्या थर्ड पेपरच्या अनालिसिससाठी इथं जमलेलो आहोत मित्रांनो. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. पहिला सब्जेक्ट घेतो आपण आपला Current Affairs. Current Affairs या सब्जेक्टसाठी आपण इथं जमलेलो आहोत आणि I hope की चालू घडामोडींमध्ये सर्वांना खूप छान मार्क्स आलेले असतील. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या इव्हन लक्षात आलेलीच असेल की चालू घडामोडीला छान मार्क्स आल्याशिवाय आपण 60 मार्क्स क्रॉस करू शकत नाही. ठीक आहे. आणि चालू घडामोडी जर तुम्ही आपला दर्जा बघितला असेल अश्वमेध करिअर अकॅडमी मधला, की जे जेवढे तीन पेपर झाले आहेत मित्रांनो, याची मी तुम्हाला शाश्वती देतो की आपल्या अश्वमेध करिअर अकॅडमीच्या जेवढ्या टेस्ट सिरीज होणार आहेत 5, त्यापैकी म्हणजे 75 प्रश्नांपैकी डायरेक्टली इनडायरेक्टली तुम्हाला निम्म्या प्रश्नांना 100% फायदा होणार आहे तुमच्या ऍक्च्युअल एक्झाम मध्ये. किमान 7 ते 8 प्रश्न तुमचे टॅकल होणार आहेत मित्रांनो, कारण त्याचा दर्जा तुम्ही बघितलेला आहे आणि बघणार आहातच अजूनही दोन पेपरसाठी. आपण बघतोय 30 नोव्हेंबरची आपली झालेली थर्ड टेस्टच्या करंट अफेअर्सची रिव्हिजन सिरीज म्हणण्यापेक्षा अनालिसिस सिरीज. ठीक आहे, सर्वांनी लक्ष द्या मित्रांनो. आपला फर्स्ट प्रश्न आलेला होता इथं, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. सप्टेंबर 2020 पासून सुरू असणारी मिशन कर्मयोगी योजना. आता मित्रांनो पहिली गोष्ट तुमच्या ही लक्षात आली पाहिजे इथे की मिशन कर्मयोगी नावाची योजना सप्टेंबर 2020 ची आहे. कारण आयोगाचा ट्रेंड बघता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष झालेल्या योजना आयोग विचारतं. लक्षात असू द्या, योजना कधीची आहे? सप्टेंबर 2020 ची, म्हणजे नुकतेच तिला 5 वर्ष कंप्लीट झाले. ही पण गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे या योजनेवर प्रश्न येणं अपेक्षित आहेच आणि आपण तो टाकलेला आहेच. ठीक आहे, तर या योजनेचं उद्दिष्ट विचारलेलं आहे, एम विचारलेलं आहे आपल्याला. मित्रांनो, सर तुम्ही व्यवस्थित ऑप्शनचं रिडिंग जर केलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की इथे ऑप्शन डिडक्शन मेथड लवकर चालणारी नाहीये. याच्यासाठी तुम्हाला करेक्टली नॉलेज असणं गरजेचं आहे, एक्झॅक्ट माहित असणं गरजेचं आहे. सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. सप्टेंबर 2020 मध्ये सुरू असणारी मिशन कर्मयोगी योजनेचं उद्दिष्ट काय? पहिले साधू संतांचा मान सन्मान राखणे. आता माझ्या बऱ्याचशा मित्रांनी मला असं वाटतंय की ह्या प्रश्नाला टिक केले, ह्या उत्तराला टिक केलेला असावं मित्रांनो. का? कारण आपल्या योजनेचं नाव काय आहे? कर्मयोगी. आणि आपल्याला माहितच आहे साधू लोक वगैरे नेहमी कर्मयोगी असतात. पण लक्षात असू द्या, योग्य साधू ओळखण्यासाठी उत्तराखंड सरकारने कालनेमी नावाचा प्रोजेक्ट राबवलेला होता, कर्मयोगी नाही.
ठीक आहे, त्यामुळे इथे ग्लिच करू नका किंवा कन्फ्युज होऊ नका. काय सांगितलं मी? उत्तराखंड सरकारने योग्य साधू ओळखण्यासाठी किंवा डुप्लिकेट साधू ओळखण्यासाठी कालनेमी नावाचा प्रकल्प राबवलेला होता, कर्मयोगी नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 डिडक्ट होतं मित्रांनो. दुसरे, धर्मादाय कार्यांमध्ये सुसंगती वाढीचा राष्ट्रीय उपक्रम. इथंही खूप साऱ्या मित्रांचं कन्फ्युजन असू शकतं, कारण नाव काय वरती कर्मयोगी. बघूया आपण काय आन्सर मित्रांनो त्याचे. तिसरा ऑप्शन आहे नागरी सेवा क्षमता वाढीचा राष्ट्रीय उपक्रम आणि चौथा आहे वरील सर्व बरोबर. ऑब्व्हियसली ऑप्शन क्रमांक डी तर सगळ्यांनी डिडक्ट केलेलाच असेल मित्रांनो. लक्षात असू द्या, मिशन कर्मयोगी जरी आपल्या एन्शियंट इंडियाशी किंवा आपल्या वैदिक काळाशी जुडणारं नाव जर असेल, तसंही तुम्हाला माहितच आहे की नरेंद्र मोदी सरकारनं खूप साऱ्या गोष्टी आपल्या वैदिक काळाशी जोडणाऱ्याच घेतलेल्या आहेत, त्यांचे नाव पण ते तसेच घेतात. ठीक आहे, तर लक्षात असू द्या, 3 नंबरचा ऑप्शन नागरी सेवा क्षमता वाढीचा हा राष्ट्रीय उपक्रम आहे. आणि आपण स्पर्धा परीक्षा करतो मित्रांनो, तर आपल्या ही गोष्ट लक्षातच आली पाहिजे की आपण नागरी सेवक बनणार आहोत. ठीक आहे, आपण सिव्हिल सर्व्हिसेस म्हणतो म्हणजे नागरी सेवक. आणि या नागरी सेवकांची क्षमता वाढवण्यासाठी, नागरी सेवकांची क्षमता वाढवण्यासाठी जो उपक्रम इथं राबवलेला आहे मित्रांनो, कुणी मिशन कर्मयोगी मध्ये केंद्र सरकारनं, तो कशासाठी? नागरी सेवक क्षमता वाढीचा राष्ट्रीय उपक्रम म्हणजेच मिशन कर्मयोगी नागरी सेवकांशी संबंधित असलेली योजना आहे, म्हणून आपल्यासाठी महत्वाची, सगळ्यांनी लक्षात असू द्या. ऑप्शन क्रमांक C is your correct answer. मित्रांनो, त्यानंतर येते तुमचं क्वेश्चन तैवान. खूप सिंपल साधा प्रश्न, जर करेक्ट माहित असेल तर आउट ऑफ मार्क देईल, एल्स आपले मार्क्स घेऊन जाणार आहे. तैवान सरकारने तैपेई आर्थिक सांस्कृतिक केंद्र भारतातील कोणत्या शहरात उघडले? तैवान सरकारने तैपेई आर्थिक व सांस्कृतिक केंद्र भारतातील कोणत्या शहरामध्ये उघडले? तर मित्रांनो अलीकडेच म्हणजे तुमच्या डिसेंबरच्या मासिकामध्ये म्हणा किंवा तुमच्या करंट अफेअर्सच्या एक वर्षाच्या आत तैपेई सरकारनं जे काही त्यांचं कल्चरल आणि इकॉनॉमिक केंद्र उघडलेले ते उघडलेले नवी मुंबईमध्ये. हा पॉईंट इथे सगळ्यांनी लक्षात असू द्या मित्रांनो. हा प्रश्न तसा एक वेळ असं वाटतं की आपल्याला कन्फ्युजिंग पण आहे. कन्फ्युजिंग काय, जर असं विचारलं असतं ना की तैवान सरकारने आजपर्यंतचे केंद्र कोणत्या कोणत्या शहरात उभारलेले आहेत, कुठले कुठले, तैपेई आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्र, तर सगळ्यांना माहिती आहे दिल्लीमध्ये पण एक उभारलेलं आहे, चेन्नईमध्ये पण एक आहे आणि तिसरं कुठे उभारलेलं आहे, मुंबईला. पण प्रश्न अलीकडच्या काळात विचारलेला लक्षात असू द्या मित्रांनो. फक्त इथं अलीकडे शब्द टाकायचा राहिला होता. तैवान सरकारने तैपेई आर्थिक व सांस्कृतिक केंद्र भारतातील कोणत्या शहरात उभारलं? मुंबई. लक्षात असू द्या, ऑप्शन क्रमांक A is your correct answer, हे लक्षात असू द्या मित्रांनो. Option number A is your correct answer. ठीक आहे, तर लक्षात असू द्या मित्रांनो, मुंबईमध्ये उभारले आणि हे तिसरं केंद्र आहे तैपेईचं, ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, जगातील पहिला लाकडी पॅनल असलेला उपग्रह लिग्नोसॅट. पहिल्यांदा ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला ही गोष्ट माहित पाहिजे मित्रांनो की लाकडी पॅनल असलेला जो उपग्रह आहे त्याचं नाव काय आहे? लिग्नोसॅट. तुम्हाला असाही प्रश्न होऊ शकतो की जगातला पहिलाच लाकडी पॅनल असलेला उपग्रहाचं नाव काय? तर काय नाव मित्रांनो त्याचं? लिग्नोसॅट. ही गोष्ट इथं लक्षात असू द्या मित्रांनो. आणि इथं आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे तिथं कॉन्सन्ट्रेट करा. जगातील पहिला लाकडी पॅनल असलेला उपग्रह लिग्नोसॅट कोणत्या देशाच्या अंतराळ संस्थेने प्रक्षेपित केला आहे? आणि जगातल्या या चारही देशांच्या अंतराळ संस्था प्रगत आहेत मित्रांनो. भारताची इस्रो तर सगळ्यांना माहितीच आहे, चीनची पण अंतराळ संस्था माहिती आहे तुम्हाला, अमेरिकेची तर नासाला सगळेच ओळखतात आणि जपानची जाक्सा आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या, जाक्सा कोणाची? जपानची. आणि ऑब्व्हियसली मित्रांनो या प्रश्नाचा आन्सर तुम्हाला करेक्ट माहितच असावं. ऑप्शन क्रमांक D is your correct answer मित्रांनो, because की जगातील पहिला लाकडी पॅनल असलेला उपग्रह लिग्नोसॅट हा जपान या देशानं म्हणजे जपान या देशाच्या जाक्सा नावाच्या संस्थेनं प्रक्षेपित केलेला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक डी जपान. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो स्वातंत्र्य नंतरचा प्रश्न आहे आपल्याकडे. ठीक आहे. स्वातंत्र्यानंतर समान नागरिक कायदा लागू करणारे उत्तराखंड देशातले पहिले राज्य बनले. अख्ख्या जगाला याचं उत्तर माहिती आहे मित्रांनो की स्वातंत्र्यानंतर UCC समान नागरिक कायदा लागू करणार आर्टिकल 44, am I right? Article 44 मध्ये आपल्याला UCC दिलेला आहे का केंद्र हे UCC साठी प्रयत्न करेल, युनिफॉर्म सिव्हिल कोड. लक्षात असू द्या मित्रांनो, समान नागरिक कायदा लागू करणारं पहिलं राज्य भारतामध्ये स्वातंत्र्यानंतरच बनलेलं आहे कुठलं? उत्तराखंड. हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या आधीचं राज्य कुठलं होतं मित्रांनो? गोवा. कारण गोवा हे भारतातलं एकमेव राज्य आहे की तिथं स्वातंत्र्यापूर्वीपासूनच UCC चालू आहे. जर तुम्हाला असा प्रश्न आला इथं की भारतातलं पहिलं राज्य कोणतं जिथं UCC चालू होता किंवा चालू आहे, लक्षात असू द्या तिथं तुमची इंडिकेशन काय राहणार आहे मित्रांनो, स्वातंत्र्यापूर्वी की स्वातंत्र्यानंतर. या शब्दाकडे व्यवस्थित लक्ष द्या. जर स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून म्हटलं तर गोवा एक नंबरला येतं, स्वातंत्र्यानंतर म्हटलं तर उत्तराखंड एक नंबरला येतं. तर मित्रांनो प्रश्न बघा काय विचारलेला आहे तुम्हाला, उत्तराखंड राज्यात समान नागरिक कायदा कधी लागू झाला? आणि याचं उत्तर तुम्हाला माहिती असणंच गरजेचं आहे, कारण भारतामध्ये पहिल्यांदाच स्वातंत्र्यानंतर कुठल्या तरी राज्याने UCC लागू केलाय. आणि याचा करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. ठीक आहे, 27 जानेवारी 2025. लक्षात असू द्या मित्रांनो, 27 जानेवारी 2025 रोजी उत्तराखंड सरकारनं त्यांच्या राज्यामध्ये, उत्तराखंड राज्यामध्ये UCC कायदा लागू केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, हा ऑप्शन तुम्हाला क्लिअर झालाच असेल मित्रांनो. जरा हार्ड टाईपचा प्रश्न होता, I hope की तुम्ही छान सॉल्व्ह केलेला असेल. याच्यानंतरचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्याला माहित आहे की एक निर्देशांक इंडिकेटर आपल्याला नेहमी विचारलाच जातो. ठीक आहे, जर तुम्ही 2024 चा राज्यसेवेचा पेपर बघितला असेल पूर्वचा, तर तुम्हाला ग्लोबल हंगर इंडेक्स विचारण्यात आलेला होता मित्रांनो. ठीक आहे, आणि आताही आपल्याकडे चान्स असतोच की कुठला ना कुठला आपल्याला इंडेक्स विचारला जातो की भारताच्या कन्सर्न भारताचा क्रमांक कितवा आहे, आणि आपण तो नेहमी पाठ करतो, सॉरी फॉर that. ठीक आहे, तर आपल्याला इथं विचारण्यात आलेला मित्रांनो भ्रष्टाचार धारणा निर्देशांक 2024 काढतो कोण मित्रांनो? Transparency international. जगातील भारताचा क्रमांक कितवा? तर लक्षात असू द्या मित्रांनो, हे डायरेक्टली पाठ असणं अपेक्षित आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल नुसार भ्रष्टाचारामध्ये भारताचा क्रमांक आहे जगामध्ये 96 नंबरला आहे. आपण किती नंबरला आहे मित्रांनो? 96. आपण काय स्वित्झर्लंड किंवा डेन्मार्क सारखे आपल्याकडे खूप कमी भ्रष्टाचार आहे असं काही नाही मित्रांनो. लक्षात असू द्या, जितका नंबर जास्त तितका जास्त भ्रष्टाचार असतो, ही पण गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. तर आपला नंबर किती आहे? 96 आहे. या 96 नंबर म्हणजे काय, आपण खूप जास्त भ्रष्टाचारी देशांमध्ये आहोत, ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. आपला नंबर काय? 96. इथे जो 111 नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की हा ग्लोबल हंगर इंडेक्स आहे, लक्षात असू द्या. आणि 64 जो आपला क्रमांक आहे मित्रांनो तो कशामध्ये? वर्ल्ड टॅलेंट रँकिंग मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 64 आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो आपल्यासाठी खूप छान इथे डिझाईन झालेला. ठीक आहे, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही 2022 ची क्वेश्चन पेपर जर व्यवस्थित अनालिसिस केलेली असेल ना तर तुम्हाला ह्या टाईप मधला प्रश्न सापडला असता. 2022च्या पेपरमध्ये तुम्हाला या टाईपचा प्रश्न सापडला असता. सगळ्यांनी या प्रश्नाकडे व्यवस्थित लक्ष द्या. मराठी भाषा विभागातर्फे डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना 2025 मध्ये भाषा अभ्यासक पुरस्कार जाहीर झाला. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र राज्याचं भाषा विभाग हे 3 पुरस्कार देतं. पहिला कुठला असतो? विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार. दुसरा कुठला असतो मित्रांनो? भाषा संवर्धन पुरस्कार. आणि तिसरा कुठला असतो मित्रांनो? भाषा अभ्यासक पुरस्कार. ठीक आहे, हे 3 पुरस्कार मेनली आपल्याला एक्झामला देतात. आणि एका प्रकाशनाला पण पु भागवत नावाचा पुरस्कार दिला जातो, तो आपण जास्त पाठ नाही करत मित्रांनो. सगळ्यांना माहित आहे विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2025 मध्ये कोणाला दिला? रा. र. बोराडे यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? रा. र. बोराडे या रावसाहेब रंगनाथ बोराडे यांना देण्यात आलेला आहे, आपल्या लातूरचे आहेत ते. ठीक आहे, त्यांना आपण पाचोळाकार म्हणून ओळखतो. हे आपल्या लक्षात राहिलंच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर इथं कुठला पुरस्कार विचारलेला मित्रांनो? भाषा विभागातर्फे भाषा अभ्यासक पुरस्कार कुणाला मिळाला मित्रांनो? डॉक्टर रमेश सूर्यवंशीला. पण तुम्हाला त्यांचं नाव विचारलंय का? नाही. तर प्रश्न कसा फिरवलेला आहे बघा मित्रांनो, पुरस्कार कोणाच्या नावे दिला जातो? मग तुम्हाला आता कळलंय का विदा करंदीकरांच्या नावाने कुठला पुरस्कार दिला जातो? जीवन गौरव. ठीक आहे, मारुती चितमपल्लींच्या नावाने पुरस्कार दिला जात नाही. मंगेश पाडगावकर आणि अशोक केळकर. लक्षात असू द्या मित्रांनो, कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या नावाने आपण भाषा संवर्धन हा पुरस्कार देतो मित्रांनो. कुठला पुरस्कार देतो मित्रांनो? भाषा संवर्धन.
लक्षात असू द्या, हे प्रश्न एक्झामला येऊन गेलेले आहेत, सगळ्यांनी व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करा. भाषा संवर्धन पुरस्कार, संवर्धन पुरस्कार हा मंगेश पाडगावकर यांच्या नावाने दिला जातो. कोण? मंगेश पाडगावकर. त्यामुळे हाही ऑप्शन आपला इथं कट झालेला मित्रांनो. तर एकच राहिले कोण? डॉक्टर अशोक केळकर. लक्षात असू द्या, डॉक्टर अशोक केळकर यांच्या नावाने भाषा अभ्यासक, मराठी भाषा अभ्यासक हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. हे पुरस्कार तुमचे पाठच पाहिजे. कोणाला मिळाला मित्रांनो? डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे आपल्याला मित्रांनो, रामसर करारावर. कशावर आहे? रामसर करारावर. रामसर करारांतर्गत पाणथळ शहर मान्यता मिळवणारे पहिले भारतीय शहर किंवा शहरे कोणती? आता इथं लक्षात असू द्या मित्रांनो, शहर शहरे दिलेली, याचा अर्थ तुमच्या लक्षात आलेलाच असेल मला काय म्हणायचं ते. ठीक आहे. मुंबई, इंदोर, चेन्नई आणि उदयपूर. लक्षात असू द्या मित्रांनो, हे तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे, कारण भारतामध्ये पहिल्यांदाच अशी गोष्ट घडलेली की भारतातल्या कुठल्या तरी शहरांना पाणथळ स्थळांचा दर्जा देण्यात आलेला आहे रामसर करारा अंतर्गत. रामसर कराराअंतर्गत आपण काय करतो? पाणथळ जे जैवविविधता आहे ती जपण्याचा प्रयत्न करतो. 1971 ला इराणमध्ये जे असणारं जे रामसर शहर आहे कॅस्पियन समुद्राच्या दक्षिण किनाऱ्यावर, तिथं ही परिषद झाली होती, तेव्हापासून हा दर्जा दिला जातो. जर तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, रामसर स्थळांच्या यादीमध्ये भारतीय शहरांना मिळालेलं जे पाणथळ शहर म्हणून मान्यता आहे त्याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो इंदोर आणि उदयपूर. ऑप्शन क्रमांक D is your right answer. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक D is your right answer की इंदोर आणि उदयपूरला काय मिळालेलं आहे? पाणथळ शहर दर्जा मिळालेला आहे. आणि ते ही गोष्ट लक्षात आली पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही लेटेस्ट जर बघितलं तर लक्षात असू द्या मित्रांनो की रामसर स्थळामध्ये भारताचे टोटल 93 स्थळ आतापर्यंत समाविष्ट झालेले आहेत बरं का ऑक्टोबरमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि भारत या संख्येबाबत जगात तिसऱ्या क्रमांकावर येतो, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. एक नंबरला ऑब्व्हियसली ग्रेट ब्रिटन आहे इंग्लंडचे, आणि 2 नंबरला मित्रांनो आपले मेक्सिको. ठीक आहे, आणि तिसरा नंबर कोणाचा? भारताचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आपण बघूया मित्रांनो. भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं म्हणजे इस्रोनं नुकतेच 100वं प्रक्षेपण पूर्ण केलं. ठीक आहे, आणि याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे मित्रांनो. एकतर तुम्हाला 100वं जे प्रक्षेपण कंप्लीट केलं ना त्याचा प्रक्षेपक विचारतील, किंवा दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला ते प्रक्षेपण कधी झालं याची डेट विचारतील. लक्षात असू द्या, आपल्या इस्रोची स्थापना 1969 ला झालेली आणि बेंगलोर त्यांचं मुख्यालय मित्रांनो, आणि त्यांचं 100वं सक्सेसफुल उड्डाण झालेलं आहे. ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी 29 जानेवारी 2025. लक्षात आला पॉईंट सगळ्यांच्या? 29 जानेवारी 2025 ला आपलं 100वं उड्डाण झालेलं आहे इस्रोचं. याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहेच मित्रांनो. पद्म पुरस्कार 2025 साठी पद्मभूषण, पद्मविभूषण, पद्मश्री, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यांची योग्य संख्या दर्शवणारा पर्याय निवडायचा मित्रांनो. इथं तुमच्या ही गोष्ट लक्षात आली पाहिजे मित्रांनो की 2025 साली जे पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आले, त्यांची टोटल संख्या मित्रांनो 139. हा आकडा तुमचा पाठच राहिला पाहिजे. आणि 139 डिस्ट्रीब्युशन कसं आहे मित्रांनो? 7, 19, 113. 7 आहे तुमचे पद्मविभूषण, 19 आहे तुमचे पद्मभूषण आणि 113 आहे तुमचे पद्मश्री. So option number B is your right answer. Point to be noted मित्रांनो, option number B is your right answer. ठीक आहे. 2024 चा साहित्य अकादमी पुरस्कार कोकणी भाषेसाठी मुकेश थळी यांच्या कोणत्या निबंध संग्रहासाठी प्रदान करण्यात आला? साहित्य अकादमीवर कधी ना कधी प्रश्न येतोच मित्रांनो, मराठी भाषेवर तर ऑलवेज येतो, पण लक्षात ठेवा कोकणी भाषा पण आपली महाराष्ट्रीयनच आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट काय माहिती मित्रांनो, कोकणी भाषेवर इंटरमिटंटली प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. लक्षात असू द्या, लक्षात असू द्या मित्रांनो, 2024 चा साहित्य अकादमी पुरस्कार आपल्याला माहित आहे मित्रांनो कोकणी भाषेसाठी मुकेश थळीला देण्यात आला, ते तुमच्या सेंटेन्स मध्ये दिलेले आहे. पण त्यांच्या कोणत्या निबंध संग्रहासाठी प्रदान करण्यात आलाय? जर तुम्हाला हाच प्रश्न जर मराठी भाषेसाठी विचारला असता तर याचा आन्सर सगळ्यांना पाठ झाला असतं मित्रांनो. सुधीर रसाळ, डॉक्टर सुधीर रसाळ यांचं विद्यांचं गद्यारूप या कविता संग्रहासाठी किंवा या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे मित्रांनो. लक्षात असू द्या, 2024 चा साहित्य अकादमी पुरस्कार कोकणी भाषेसाठी मुकेश थळींच्या रंग तरंग या कादंबरीला प्रदान करण्यात आला मित्रांनो. कुठली कादंबरी किंवा कुठला संग्रह आहे त्यांचा? रंग तरंग निबंध संग्रह. काय मित्रांनो? रंग तरंग. ठीक आहे. आभाळ माया, विद्यांचं गद्यरूप, कोण देश को वासी, हे तुम्हाला माहित आहे. ठीक आहे ना. बिर्लांचा पुरस्कार कोण देश को वासी, सरस्वती पुरस्कार. ठीक आहे. विद्यांचे गद्यरूप डॉक्टर सुधीर रसाळ, आभाळ माया, ठीक आहे, युवा साहित्य पुरस्कार वगैरे हे तुम्हाला माहिती आहे, हे काही सांगण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. ठीक आहे. रंगतरंग आहे कोकणी भाषेसाठी, ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो, आणि रंगतरंग लक्षातच असू द्या. आता हे बघा, पहिल्यांदा भारतामध्ये असं घडलं मित्रांनो का UNEP चा चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार कुठल्या भारतीय व्यक्तीला प्रदान करण्यात आलेला मित्रांनो. लक्षात असू द्या, UNEP चा चॅम्पियन ऑफ अर्थ पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलेली व्यक्ती मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए माधवराव गाडगीळ. माधव गाडगीळ. लक्षात असू द्या, प्रथमतःच कुठल्या तरी भारतीयाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि ते कोण आहेत? Madhavrao Gadgil, champion of earth पुरस्कार. लक्षात असू द्या मित्रांनो, बरेच जण याला मारुती चितमपल्ली किंवा श्री श्री रविशंकर आन्सर देतील. लक्षात असू द्या, मारुती चितमपल्लींची जरी आता डेथ झालेली असेल पण त्यांना हा पुरस्कार मिळालेला नाहीये. चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? माधवराव गाडगीळ यांना. ठीक आहे. 42वा पुरस्कार हा आपल्या नेमणुकीवर आलेला मित्रांनो, आणि पहिल्यांदाच एका महिलेची नेमणूक कुठेतरी झालेली, त्यामुळे हा प्रश्न आपल्यासाठी गरजेचा होता. RPF च्या पहिला महिला महासंचालक म्हणून, आरपीएफच्या पहिला महिला महासंचालक म्हणून नुकतीच कोणाची नेमणूक केली आहे? तुमचा हे प्रश्न इथे लक्षातच आला पाहिजे मित्रांनो. त्यांचं नाव आहे सोनाली मिश्रा. सोनाली मिश्रा लक्षात असू द्या मित्रांनो, सोनाली मिश्रा यांना आरपीएफच्या पहिल्या महिला महासंचालक बनवण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक D is your right answer. आणि आता प्रश्न झालेला मित्रांनो निधन झालेल्या व्यक्तीवर, आणि ते व्यक्तिमत्व खूप खास आहे, के कस्तुरी रंगन. ठीक आहे, कारण या माणसाचं योगदान खूप मोठं आहे, लक्षात ठेवा भारताच्या हिस्ट्रीमध्ये. ठीक आहे, कारण हे आपले इस्रोचे माजी अध्यक्ष होते. ठीक आहे, मग के कस्तुरी रंगन यांच्याबद्दल काही सेंटेन्स दिलेले आहे, आपल्याला योग्य विधान ओळखायचं मित्रांनो. ते इस्रोचे माजी अध्यक्ष होते 100%, कारण ते इस्रोचे पाचवे माजी अध्यक्ष के कस्तुरी रंगन. लक्षात असू द्या मित्रांनो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 च्या समितीचे अध्यक्ष ते होते. तुम्हाला माहितच आहे मित्रांनो, आपण 1986 धोरण बदललं, राष्ट्रीय शिक्षणाचं 1986 धोरण आपण बदललं आणि 2020 ला आपण नवीन धोरण चालू केले 5-3-3. ठीक आहे, 5-3-3-4. ठीक आहे, हे धोरण तुम्हाला माहितीच आपल्याला 5, 3, 3 आणि 4च. ठीक आहे, लक्षात असू द्या, या धोरणाचे अध्यक्ष, समितीचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो? के कस्तुरी रंगन. तिसरे, भारताच्या चंद्रयान सेकंड आणि थर्ड मध्ये मोलाची कामगिरी बजावली. आणि चौथं एक, त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आणि याचं उत्तर ऑब्व्हियसली सगळ्यांनी 100% दिलेलं असेल. ऑप्शन क्रमांक D is your right answer. पण ते चुकलेलं आहे मित्रांनो, इथं तुम्हाला फसवण्यात आलेलं आहे, लक्षात असू द्या. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण 100% तीनही पद्म पुरस्कार मिळालेले आहे. पण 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 ते इस्रोचे माजी अध्यक्ष पण आहेत आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण समितीचे पण अध्यक्ष होते. पण इथं तुम्हाला चुकवलेले आहे भारताच्या चंद्रयान सेकंड आणि थर्ड. जर तुम्ही इथं क्रिटिकली एक्झामाइन केलं असतं मित्रांनो, तर लक्षात ठेवा, चंद्रयान सेकंड आणि चंद्रयान थर्ड या लेटेस्टच्या मिशन आहेत 2019-20 मधल्या. ठीक आहे, तोपर्यंत ते रिटायर्ड झालेले होते. लक्षात आलं तुमच्या? तर लक्षात असू द्या, त्यांनी चंद्रयान फर्स्ट 2008 ला जे मिशन भारतानं पहिल्यांदा चंद्रयान फर्स्ट म्हणून सोडलं, ज्या मिशननं पहिल्यांदा जगामध्ये शोध लावला की चंद्रावर पाणी आहे, ठीक आहे, त्या मिशन मध्ये त्यांची प्रमुख आणि मोलाची भूमिका होती. चंद्रयान सॉरी कोणाची? के कस्तुरी रंगनची चंद्रयान फर्स्ट मध्ये, सेकंड आणि थर्ड मध्ये नाही. म्हणून ऑप्शन क्रमांक second is wrong. So that first, third and fourth is your correct answer. ठीक आहे, सो ऑप्शन क्रमांक C is your correct answer. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. हरिमाऊ शक्ती हा युद्ध सराव कोणत्या देशांदरम्यान आयोजित केला जातो? हरिमाऊ शक्ती, याचा आन्सर आहे मित्रांनो भारत आणि मलेशियाच्या दरम्यान आपण हरिमाऊ शक्ती हा युद्ध सराव आयोजित करत असतो. युद्ध सरावावर तुम्हाला फ्रिक्वेंटली प्रश्न येतातच, जसे आपण बघितलेलं होतं मित्रांनो. याच्यामध्ये भारत आणि कंबोडिया यांच्यामध्ये सिनबॅक्स नावाचा CI, Cambodia I for India, सिनबॅक्स हा शब्द सगळ्यांच्या इथं लक्षात आला पाहिजे मित्रांनो, सिनबॅक्स. ठीक आहे, ठीक आहे, सॉरी, ठीक आहे, CINBAX, Sinbax, CI Cambodia India. लक्षात असू द्या, भारत आणि मालदीव मध्ये जो युद्ध सराव होतो त्याचं नाव आहे एक्युवेरिन. काय नाव आहे मित्रांनो त्याचं? एक्युवेरिन. आणि भारत आणि नेपाळमध्ये जो युद्ध सराव होतो त्याचं काय नाव आहे मित्रांनो? सूर्यकिरण. खूप सारे युद्ध सराव तुमचे पाठ असावेत. ठीक आहे, ते चार्ट एकदा बघून घ्या. मी चार्ट तुम्हाला इथं सांगितलंय. जर अजून काही सांगायचं ठरलं तर खूप वेळ जाईल मित्रांनो. सो that आपण इथं या प्रश्नावर थांबतोय, म्हणजे हा प्रश्न एंड करतोय. 45वा प्रश्न बघूया आपण. 27 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश असलेल्या कोणत्या व्यक्तीला लोकपाल अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं? लक्षात असू द्या मित्रांनो, इथं असाही फिरून प्रश्न येऊ शकतो की भारताचे दुसरे लोकपाल म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली किंवा कधी शपथ घेतली किंवा राष्ट्रपतींनी त्यांना कधी त्यांची निवड केली. तर निवड आहे 27 फेब्रुवारी 2024 ला. त्यावेळेस आपला भाषा संवर्धन दिन असतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. 27 फेब्रुवारीला, 27 फेब्रुवारी 2024 ला ते आहेत मित्रांनो न्यायमूर्ती AM Khanwilkar. कोण आहेत मित्रांनो ते? न्यायमूर्ती AM Khanwilkar यांची नुकतीच नेमणूक करण्यात आलेली आहे सेकंड लोकपाल म्हणून. पहिले कोण होते मित्रांनो? आपले पहिले लोकपाल कोण होते? I hope की तुम्हाला ते माहित असेल. ठीक आहे, तर मित्रांनो आपण कुठपर्यंत पोहोचलो नाही? लोकपालापर्यंत. लक्षात असू द्या, द्रौपदी मुर्मूंनी AM Khanwilkar यांची नियुक्ती नुकतीच लोकपाल म्हणून करण्यात आलेली आहे. DY Chandrachud आपले 50वे सरन्यायाधीश होते. संजीव खन्ना आपले 51वे सरन्यायाधीश होते, हे सगळ्यांना माहितच आहे. 52वे BR Gavai आणि आता 53वे सूर्यकांत आहे, हे लक्षात आलेलं असेल मित्रांनो. I hope की तुम्हाला Current Affairs मध्ये खूप छान मार्क्स आलेले असतील आणि तुमच्या एक कॉन्फिडन्स बूस्ट झालेला असेल. तर अंतिम प्रहार आपण याच्यावर लवकरच करूया मित्रांनो. कशावर? Current Affairs वर. I hope you will do your best once again in our Ashwamedh Career Academy's exam. All the best.